ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने आज अंबरनाथच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या खुर्चीला नोटांचा हार घालत संताप व्यक्त केलाय बदलापूरच्या शाळेत सातवीतल्या विद्यार्थिनीचा विनयभंग झाला त्या शाळेला पहिलीपर्यंतच परवानगिन असू असूनही शाळेत 10वी पर्यंतचे वर्ग सुरू होते ही बाब उघड झाल्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख संताप व्यक्त करत अंबरनाथ तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आर डी जतकर यांच्या खुर्चीला नोटांचा हार घातला शाळेला परवानगी नसतानाही केवळ जतकर यांच्या आशीर्वादाने ही, ही शाळा सुरू होती कारण त्यांचा भाऊ त्या शाळेत शिक्षक होता याच खुर्चीत बसून त्यांनी अशा अनेक शाळांना पैसे देऊन अभय दिलं होतं असा आरोप करत जतकर यांना बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी अविनाश देशमुख यांनी केली आहे दादा तुमच्या माध्यमातून मी सांगतो आहे की हे जे शिक्षण अधिकारी आहे गट अधिकारी आहेत यांच्या कृपेनं अंबरनाथ शहर अंबरनाथ तालुका आणि बदलापूर शहरामध्ये ती शाळा जी आहे तिथं पहिलीची मान्यता असताना गेल्या कित्येक वर्षापासून दहावी वर्गापर्यंत श वर्ग चालू आहेत शाळा चालू आहेत हे सगळं कृपेनं फक्त बदलापूर शहराचं आता माहीत पडलं ती शाळा बेकायदेशीर आहे म्हणून एवढ्या वर्षानंतर जर दहा दहा वर्षानंतर हे जतकर साहेब ज्या कुठचे गरम करते अंडे घालत असतील आणि त्यामध्ये नुकसान करून विद्यार्थ्यांचं होते अशा जतकर साहेबाला आम्ही प्रशासनाला के विनंती केली आहे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती केली आहे शिक्षण मंत्र्याला उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली कि लवकरात लवकर शेवटीतून बडतडप करण्यात यावं कारण असे प्रकार जेव्हा माहीत होतात तेव्हाच आपल्याला आंदोलन करावं लागते असे प्रकार जे माहीत होत नाही ते त्यांच्या कृपेने या बदलापूर नव्हे या अमरनाथ तालुक्यामध्ये चालू आहेत लवकरात लवकर या माणसाला बर्थप करावे कारण की याचा भाऊ सध्या जी बदलापूरमध्ये शाळा जी आहे जी ज्यामध्ये गैरप्रकार घडलेला आहे त्यांचा सक्का भाऊ त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आहे म्हणून त्या माणसानं त्या शाळेवरती डोळे झाक असा माझा आरोप आहे काही नोटांचा हार टाकलेला आहे मी त्यांना पैसे घेतोय आणि मान्यता देतोय पैसे घेतोय डोळे झाक करतो सरकारी याच्याकडं जेवढ्या काही शाळा ज्या आहेत मान्यता नसतानाही वर्गाची मान्यता देतोय या सगळ्या गोष्टी हे पैसे नाही घेतात आता हा म्हणून आहे पैसे घेतल्याशिवाय काहीच काम करत नाही आज बाबा हे घे पैसे घे तू आम्हाला सापडत आहेस पैसे शेवटी आम्ही त्याला नोटाचा त्याच्या खुर्चीला हार घातला आज ते जर असते तर मी त्यांच्या गळ्यात नोटाचा हार टाकला असता नाही येतं त्या खुर्चीवरती बसून ते गैरकर्पा करतात विद्यार्थ्यांना नुकसान करतात त्याला आम्ही नोटाचा हार टाकलेला आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा